रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका एक्सप्रेस अड्डा या मुलाखतीत देवेंद्र फडणवीस यांनी एन सी पी शरद पवार गटाचे मुख्य नेते शरद पवार यांच्या कार्यपद्धतीचं कौतुक केलं आहे यशापयशाचा विचार न करता शरद पवार हे सतत काम करत असतात असा उल्लेख किंवा असा शरद पवार यांचा ठीक आहे ना माननीय मुख्यमंत्र्यांनी या राज्याचे आणि देशाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यातल्या अथक परिश्रम आणि सातत्य याच कौतुक केलंय आणि त्याच्याबद्दल कोणाला आश्चर्य वाटण्याचं कारण नाही तुम्ही राजकीय टीका किती केली तरी हे जे एका नेत्यामध्ये गुण आहेत ते तुम्हाला महाराष्ट्राला देशाला मान्य करावेच लागतील आम्ही स्वतः त्यांच्याकडनं ही प्रेरणा घेतो नुसतं कौतुक करून चालणार नाही ना। परिश्रम सातत्य आणि संयम या गुणाची कास देवेंद्र फडणवीस व त्यांच्या सहकार्याने सुद्धा घेतली पाहिजे पराभवात किंवा निवडणुकीचं यश अपयश हे अनेक नेत्यांना थांबवत नाही मग ते बाळासाहेब ठाकरे होते त्यांनी अनेक निवडणुका लढले हरले जिंकले काम करत राहिले आणि आता माननीय शरद पवार साहेब सगळ्यांचे आदर्श आहेत इतक्या वर्षांनी का होईना देवेंद्र फडणवीस यांना माननीय पवार साहेबांचे हे गुण दिसले त्याबद्दल त्यांचे आवारच मानले पाहिजे विरोधाभास नेते निवडणुकीच्या प्रचारात शरद पवारांचा उल्लेख भटकती आत्मा असा करतात भ्रष्टाचाराची शिरोमणी असा करतात आणि एका बाजूला राज्यातले नेते ज्या अर्थी देवेंद्र फडणवीसांनी पवार साहेबांचं इतकं कौतुक केलं त्या अर्थी त्यांनी दिल्लीचे परवानगी घेतलीच असेल दिल्लीची परवानगी घेतलीच असेल नक्कीच घेतली असेल आम्हाला पवार साहेबांविषयी आदर व्यक्त करायला कोणाची परवानगी लागत नाही महाराष्ट्रातल्या आमच्या सारख्या नेत्यांना उद्धव साहेबांना पण भारतीय जनता पक्षाचे जी सर्व निर्णय धोरणात्मक असत आता असं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी परवा छगन भुजबळांचे कौतुक केलं जे त्यांना तुरुंगात टाकायला निघाले त्यांनी टाकलंच होतं ना तर त्यांच्या कौतुकाला फार महत्व देऊ नका हे पण मी सांगेल ते अशोक चव्हाणचे कौतुक करतात ते अजित पवारांचे कौतुक करतात ते प्रफुल्ल पटेल यांचे कौतुक करतात उद्या ते नवाब मलिक यांचे कौतुक करते एक सांगतो मी तुम्हाला या भारतीय जनता पक्षाचा काही भरोसा नाही या नेत्यांचा ते कधी कोणावरती हल्ला करतील आणि मग कौतुक करतील हे त्यांचं त्यांनाच माहिती ज्यांना हे देवेंद्र फडणवीसांनी तुरुंगात टाकलं व तुरुंगात टाकायला निघाले होते त्या सगळ्यांचं कौतुक आता फडणवीस करतात त्यापेक्षा पवार साहेब वेगळे तुम्हाला असं वाटतं का की भारतीय जनता पक्षांचं कौतुक हे त्या त्या राजकीय परिस्थितीवर अवलंबून असतं कारण तुम्ही असं म्हणताय की पवारांच्या मागे फडणवीसांनी दिल्लीतून परवानगी घेतली असावी अलीकडच्या काळात असं दिसत आहे स्वतः शरद पवार यांनी मुलाखतीत म्हटलं की सुप्रिया सुळेंनी संसदेत कुठे बसायचं त्याचा निर्णय त्यांनी घ्यायचा सत्ताधारी बाकावर कसा होती मध्ये आणि त्यांचं हेही म्हणणं होतं की त्यांच्या हो पक्षात दोन मत प्रवाह आहेत अजित पवार यांच्या बरोबर जाण्यास असाही एक गट आहे की जो प्रभावी आहे जो म्हणतो की आपण त्यांच्या बरोबर जाऊ अशा वेळेस आणखी एक अशी माहिती येते की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात एक मोठा गट आणि या गटाचे नेतृत्व करणारे मोठे नेते हे भाजप बरोबर जाण्यास व्याकुळ आहेत पण शरद पवारांनी अजून काही स्टँड घेतलेला नाहीये त्यांचं असं म्हणणं आहे त्यांनी नव्या पिढीवर सोपवलं नाही बघा हा त्यांचा पक्षाचा अंतर्गत विषय पण मला जे काही ज्ञान आहे त्यानुसार माननीय शरद पवार साहेब हे भारतीय जनता पक्षाच्या बरोबर जाणार नाही माननीय पवार साहेबांनी राजकारणामध्ये खूप मोठी लॉंग असं हे म्हणतो आपण पारी ती खेळलेली आणि ती खेळताय आता ते कोचिंगच्या भूमिकेमध्ये आहे प्रत्यक्ष मैदानावर नसले त्याच्यामुळे मला मी त्यांना ओळखतो त्यांची विचारधारा आणि भूमिका मला माहिती आहे त्यांचं वय आता साधारण पंच्याऐंशी वर्ष आहे पण अशा नेत्यांना वयाचे बंधनं नसतात काम करतात तर शरद पवार साहेबांची विचारधारा त्यांच्या भूमिका आतापर्यंतच्या पाहिल्यावर ते भारतीय जनता पक्षाबरोबर किंवा अशा विचारांच्या लोकांबरोबर ते कधीच जाणार नाही हा मला विश्वास आता त्यांची नवीन पिढी जी आहे आता आमच्याकडल्या काही पिढ्या गेल्या आम्हीच घडवलेल्या त्याला तुम्ही काय करणार मान्य बाळासाहेब ठाकरेंनी आहे का उद्धव ठाकरे साहेबांनी उभं केलं त्या अनेक लोक पळून गेले कोणाच्या हातात नाही छगन भुजबळ असतील नारायण राणे असतील राज ठाकरे असतील एकनाथ शिंदे असतील त्यांच्या यांच्या गणेश नाईक असतील हे मुळचे कुठले लोक आहेत हे मुळचे शिवसेनेचे लोक आहेत काही नगरसेवक असतील आमदार असतील खासदार असतील तेव्हा आता सध्याच्या राजकारणामध्ये कोणी कोणाच्या हातात राहत नाही राजकारण स्वार्थी आणि मतलबी झालेलं आहे लोकांना तात्कालिक फायदे हवे त्यासाठी लोक जातात लोकांना आपल्या प्रॉपर्टी वाचवायची आहे संपत्ती वाचवायची आहे आणि सरकारकडून प्रचंड दबाव भाजपकडून जो असतो केंद्रीय तपास यंत्रणांचा त्याच्यामुळे भयभीत होऊन लोक जातात शरद पवार सोडून गेलेले लोक फार चांगल्या आनंदी मनाला गेले असतील असं मला वाटत नाही अजित पवारांचा ज्या प्रकारे अपमान सुरू आहे भाजपमध्ये म्हणजे अजित पवारांना न विचारता त्यांच्याच पक्षातल्या माणसाला मंत्री केलं भुजबळला काही नगरसेवक असतील आमदार असतील खासदार असतील तेव्हा आता सध्याच्या राजकारणामध्ये कोणी कोणाच्या हातात राहत नाही राजकारण स्वार्थी आणि मतलबी झालेलं आहे लोकांना तात्कालिक फायदे हवे त्यासाठी लोक जातात लोकांना आपल्या प्रॉपर्टी वाचवायची आहे संपत्ती वाचवायची आहे आणि सरकारकडून प्रचंड दबाव भाजपकडून जो असतो केंद्रीय तपास यंत्रणांचा त्याच्यामुळे भयभीत होऊन लोक जातात शरद पवार सोडून गेलेले लोक गे फार चांगल्या आनंदी मनाला गेले असतील असं मला वाटत नाही अजित पवारांचा ज्या प्रकारे अपमान सुरू आहे भाजपमध्ये म्हणजे अजित पवारांना न विचारता त्यांच्याच पक्षातल्या माणसाला मंत्री केलं भुजबळला अजित पवारांना झोपण लागत नसेल या घटनेमुळे की जे पक्षाचे नेते आहेत प्रमुख आहेत अजित पवार त्या पक्षाचा एक नेता जो त्यांच्या पक्षाचा आमदार आहे अजित पवारांना न विचारता दिल्लीतून त्यांना मंत्री करण्याचे आदेश येतात एक लक्षात घ्या अशा वेळेला काय करायचं उद्या एकनाथ शिंदे यांच्या पक्षातल्या एक दोन लोकांना असे दिल्लीत आदेश घेऊन येतील काही लोक त्या प्रयत्नामध्ये आहेत हे असं होत यामुळे का कि शरद पवारांची जी नवी पिढी आहे ती भाजप बरोबर जाण्यास व्याकुळ असल्यानं कदाचित अजित पवारांचं महत्व कमी करून या मोठ्या गटाला भाजप बरोबर घेणं कारण तुम्ही असं म्हणालात की शिवसेनेची नवी पिढी ही अशा पद्धतीने गेली दुसऱ्यांबरोबर किंवा बी बरोबर शिंदे गेले किंवा काय तसंच शरद पवारांची नवी पिढी असा निर्णय घेऊ शकते का पवार नाही घेणार पण पवारांची नवी पिढी घेऊ मला वाटत नाही सुप्रिया सुळ्यांचं नाव वार तुम्ही वारंवार घेताय किंवा अन्य काही नेत्यांची नावं घेताय त्यांना तहान नक्कीच लागली असेल पण तहान लागल्यावर गटारातलं पाणी किंवा गडूळ पाणी पित नाही बर त्यांना तहान नक्कीच लागली असत सगळ्यांना लागली असेल कारण सहकार क्षेत्रामध्ये असल्यामुळे कारखाने आहेत सूतगिरणे आहेत अमुक आहेत अमुक आहेत तहान जरी लागली असली तरी नक्की कोणत्या टप्प्यात उडी मारायची मारायचं म्हटलं तरी त्या महासागरामध्ये इतक्या लाटा उसळलेल्या ला आहेत इतकी गर्दी आहे त्याच्यामध्ये प्रत्येकाला आपलं स्थान लागेल ते धडपडत आहेत तिथे अस्तित्वासाठी नवीन जाऊन काय करणार आणखी एक महत्वाचं विधान आहे की दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरेंनी दगा दिल्यानं महाराष्ट्राचं राजकारणाची दिशा बदलली असं फडणवीस म्हणत यासाठी त्यांचं असं म्हणणं आहे की मुख्यमंत्री म्हणून माझ्या नावाची घोषणा पंतप्रधान मोदी यांनी केली होती पण महायुतीला बहुमत असतानाही उद्धव ठाकरे यांनी दगा दिला आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणखी असं म्हणतात की शरद पवार यांनी एकोणीसशे अठ्याहत्तर एकोणीशे ब्याण्णव मध्ये अशा प्रकारे पक्ष फोडून तडजोडी करून सरकार बनवलं त्यामुळे राजकीय संधी साधू करा हा काही नवीन नाही मात्र राजकारणात नीती मूल्यांच आहे देवेंद्र फडणवीस यांना नीती मूल्यांची चिंता, चिंता वाटते अवमूल्यनाची ते वाचून जरा बर वाटलं कारण ज्यांना ज्यांचे दाऊद इब्राहिम बरोबर संबंध आहेत ज्यांनी भ्रष्टमार्गाने पैसा मिळवला किंवा संपत्ती गोळा केली ज्यांना मोदी शाह आणि फडणवीसांनी तुरुंगात टाकलं हे सगळे लोक त्यांच्या मंत्रिमंडळात आहे आणि त्याला रंग सफेदी करण्यासाठी फडणवीस म्हणतात की नीतीमूल्यांच्या घसरणीची मला चिंता वाटते चिंता वाटते मग ती ती मूल्य तुम्ही जपली का नाही सत्तेसाठी तुम्ही स्वतःला इतकं खालच्या स्तरावरती का नेलं हा पहिला प्रश्न दुसरं ते जे म्हणताय दोन हजार एकोणीस साली उद्धव ठाकरे यांनी शब्द पाळला नाही किंवा काही दगा, दगा दिला हे पूर्णपणे चूक आहे दगा भारतीय जनता पक्षाने आम्ही शेवटपर्यंत त्यांच्याशी चर्चा करण्याचा आमचा विचार प्रयत्न सुरू होता पण त्यांनी चर्चेचे दरवाजे बंद केले त्यांना जास्त जागा मिळाल्या आमच्यापेक्षा हे खरं आहे आमच्या जागा त्यांनी पाडल्या हे आहे लक्षात द्या जो शब्द होता की पॉवर शेअरिंग फिफ्टी फिफ्टी त्यांनी स्वतःच निवेदन ऐकावं हॉटेल ब्ल्यू सी मधलं वर्डीला जे बोलले होते अमित शहाचं निवेदन ऐकावं पॉवर शेअरिंग फिफ्टी फिफ्टीचा अर्थ त्यांनी समजून सांगायला पाहिजे महाराष्ट्राला पॉवर शेअरिंग फिफ्टी फिफ्टी सत्तेचं वाटप समसमान होईल आता सत्तेच्या वाटपात मुख्यमंत्री पद नाही असं त्याने त्याचे सांगितलं होतं का मुख्यमंत्री पद म्हणजे काय धर्मादाय पद नाहीये ना सत्तेच्या वाटपास मुख्यमंत्रीपद आहेच पर तेच मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदेला कसं दिलं तुम्हाला शिवसेनेला द्यायचं नव्हतं पण शिवसेनेतला फुटलेल्या गटाला तुम्ही दिलं तुम्ही तेव्हा उपमुख्यमंत्रीपद द्यायला तयार नव्हतं आमच्या धोरणात बसत नाही सांगितलं आज तुमच्याकडे दोन दोन उपमुख्यमंत्री आहेत आणि भुजबळांच्या नावाचा पण तिसऱ्या नावाचा विचार सुरू आहे उपमुख्यमंत्री म्हणून हे तुम्हाला चालतं तुम्ही दगा देण्याच्या विचारानंच ते राजकारण करत होता त्यावेळेला की शिवसेनेला दगा द्यायचा शिवसेनेचे तुकडे करायचे भविष्यामध्ये त्यानुसार तुमची ती आखणी आणि मांडणी सुरू होती ते आहे त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणाला एक वेगळी दिशा मिळाली येणारा काय ठरवेल ती दिशा काय चुकीची चुकी चुकी होती की बरोबर होती पण येणारा काळ हे ठरवेल की भारतीय जनता पक्षासारखे दगाबाज लोक आज दिसत असतील महाराष्ट्राच्या राजकारणात ते उद्या असतील खात्री नाही रस्त्यावर प्रसुद्धीच्या किमान शंभरावर प्रसंग घडलेले आहेत भिवंडी असेल मेळघाट असेल धुळे असेल त्यानंतर ठाण्यातले आदिवासी पाडे असतील तलासरी असेल प्रसुतीला नेताना त्या बालंतचं निधन झालेलं आहे तालुक्या जरीकडे नेताना डोलीतून आणि झो झुळीतून हे न्यावं लागतंय या संदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कधी मत व्यक्त केल्याचं मी ऐकलं नाही किंवा ही परिषदेचं निधन झालेलं तालुक्या जरीकडे नेताना डोलीतून आणि झो झुळीतून हे न्यावं लागतंय या संदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कधी मत व्यक्त केल्याचं मी ऐकलं नाही किंवा ही परिस्थिती बदलायला पाहिजे नीतिमूल्यांच्या गोष्टी करतात ते नीतीमूल्य अशा प्रकारे आपल्या कारभारात पण दिसायला पाहिजे दहा बारा दिवसात घटना झाल्या तुमच्या पुस्तकाचं प्रकाशन झालं तुम्ही अनेक प्रसंग राष्ट्रीय आणि राज्यातल्या राजकारणाचे दिले आहे अशा प्रसंगाच्या साक्षीदारांपैकी काही काही पुस्तक वाचलंय का तुम्हाला काही अभिप्राय दिला आहे का पुस्तकाची नवी आवृत्ती कारण पहिली आवृत्ती संपल्याचं कळते आतापर्यंत तीन आवृत्त्या संपल्या तीनदा पुस्तक छापावं लागलं नरकातला स्वर्ग मराठी पुस्तकांच्या बाबतीत हे एक विक्रमी असा एक प्रसंग आहे कि दहा दिवसामध्ये पुस्तक तीन वेळा छापावं लागलं अजूनही त्याची मागणी अमेझॉन वरती पहिल्या क्रमांकाने चाललेलं पुस्तक आहे अजूनही ही मागणी महाराष्ट्रातून देशातून होते आहे याच इंग्रजी जे अनुकरण आहे ते जुलै महिन्यामध्ये दिल्लीमध्ये प्रसिद्ध होईल प्रकाशन सोळा राहुल गांधींच्या उपस्थितीत होईल राहुल गांधी येतील आणि महाराष्ट्रामध्ये या पुस्तकाला प्रचंड मागणी आहे विविध स्तरातून मागणी आहे राजकारण्यांकडून मागणी आहे आणि अनेकांना मी या पुस्तकाची प्रत माझ्याकडून पाठवलेली मी राज ठाकरे यांना पाठवले राज ठाकरे यांना माझे व्यक्तिगत पत्र लिहून ते त्यांना पाठवलेले आहे मी एकनाथ शिंदे नाही पाठवलं वाचा म्हंटल हे पुस्तक तुम्ही माणसाला संकट काळामध्ये पळून न जाता कसं आपल्या पायावर उभं राहिलं पाहिजे यातून जर काही कोणाला प्रेरणा घेता आली म्हणून ते पुस्तक मिलेले आहे मी देवेंद्र फडणवीस यांना हे बालसाहित्य पाठवलेलं आहे बरं का जरी ते प्रौढ साहित्य असलं तरी काही लोकांना प्रौढ साहित्याविषयी हे असेल ते बालसाहित्य म्हणून वाचा पण वाचा तुम्ही वाचलं पाहिजे शौर्यकथा आहे ती शिवाजी महाराज यांनी बालसाहित्यात वाचले सुरुवातीला म्हणून आम्ही शूर झालो ना तर ते त्यांनी वाचलं पाहिजे मी सगळ्या साधारण जे जे ईडीला घाबरून भाजपमध्ये गेलेले आहेत किंवा शिंदे गटात गेलेले आहेत किंवा अजित पवारांकडे गेलेले आहेत अशा सगळ्यांना मी हे पुस्तक पाठवलेलं हो आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांचाही प्रसंग सांगितलाय हो मी जेव्हा दिल्लीत जाईल तेव्हा हे पुस्तक त्यांना प्रत्यक्ष देता येईल याची व्यवस्था मी करेन किंवा मी त्यांच्यासाठी ते पुस्तक हिंदी आणि इंग्रजीमध्ये मध्ये करतोय मी त्यांच्यासाठी जे पुस्तक इंग्रजी आणि हिंदीमध्ये करतोय कारण या पुस्तकाचा जो गावा आहे जो आत्मा आहे तो देशात पोचला पाहिजे याचं कारण असं आहे की ज्या पद्धतीनं जुलूम केला गेला सगळ्यांवर विरोधकांवर आणि त्यातले काही लोक आमच्यासारखे उभे राहिले मग मी असे दिल्लीमध्ये संजय सिंग असतील केजरीवाल असतील हेमंत सोरेनजी असतील या सगळ्यांना फार त्रास दिला आम्हाला महाराष्ट्रात आमचे काही सहकारी होते तर हे जनतेला कळायला पाहिजे इतके सगळे घाव झेलून सुद्धा आम्ही आजही आमच्या भूमिकेवर ठामपणे उभे आहोत या सगळ्या शिष्टमंडळ नाशिकांना भेटायला वैयक्तिक भूमिका शिवसेनेची भूमिका नाही राहुल गांधीच्या तोंडाला एक लक्षात घ्या एक लक्षात घ्या की वीर सावरकर आमच्यासाठी आदर्श आहेत वीर सावरकरांना भारतरत्न मिळावा भारतीय जनता पक्षाच्या सरकारने त्याचा सन्मान करावा त्यांचा ही आमची कायम भूमिका आहे पण ज्या पद्धतीची विधानं कोणी व्यक्तिगतरित्या करत असतील त्याचा शिवसेनेशी संबंध मानत नाही मणिपूर में सरकार बनाने को बीजेपी लेकिन प्रधानमंत्री अब तक मणिपूर नाही गए अब प्रधानमंत्री जाएंगे मणिपुर में जब बीजेपी का मुख्यमंत्री होगा उनके शपथ ग्रहण को जाएंगे मांग सबसे पहले जो छह आतंकवादी है जिसने टूरिज्म और टेररिज्म साथ में किया पहलगा में हमारे 26 लोगों की हत्या की उनका टेररिज्म खत्म करो टूरिस्ट तो आते रहेंगे कश्मीर हमारा है लोग जाएंगे हमारी जनता हमारे लोग डरे नहीं है सरकार सरकार डरी हुई है लेकिन जनता डरी हुई नहीं है फिर भी गृह मंत्री जी वहाँ गए हैं तो मैं स्वागत करता हूँ शरद पवार की तारीफ रहे हैं पवार साहब तारीफ काबिल है आपको पवार साहब की तारीफ करनी पड़ती है लेकिन आप अच्छे मन से ये तारीफ नहीं करेंगे ये आपकी मजबूरी है इतने बड़े नेता है कल तक आप उनको क्या बोल रहे थे क्या अभी एक बार देख लीजिए लेकिन पवार साहब हमेशा बहुत ही चुनाव में क्या नतीजे आते हैं उसकी परवाह नहीं करते पवार साहब दूसरे दिन वापस काम पर लग जाते हैं ऐसे नेता बहुत ही कम आए देश में उसमें से शरद पवार साहब अगर देवेंद्र जी ने उनकी तारीफ की है तो उसमें गलत क्या है सच बोला है उसने

आपने फिर एक बार भारतीय जनता पार्टी को अपने औकात दिखा दी है थैंक यू